थंडीचे दिवस सुरू झाले की सर्व कसं पौष्टिक खाल्लं पाहिजे, त्यातल्या त्यात मेथी थंडीमध्ये खूपच आरोग्यदायी आहे, कारण मेथीमुळे बऱ्याच आजारांवर नियंत्रण केलं जातं. जसं काही कंबरदुखी, मधुमेह असे बरेच आजार आहेत, त्यावर मेथीमुळे नियंत्रण केलं जातं. म्हणूनच थंडीमध्ये मेथी ही आवर्जून खाल्लीच पाहिजे. तर आज मी बनवते 1 किलोच्या प्रमाणात अजिबात कडू न लागणारे मेथीचे लाडू. ही पद्धत वापरल्याने मेथीचे लाडू अचूक तर होणारच आहेत, त्याचबरोबर कडवटही नाही लागणार. मोठ्यांसह लहान मुलांनाही खूप आवडतील. पाक न करता परफेक्ट लाडू कसे वळायचे हे मी या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघायची. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी थोड्याशा मेथ्या एका कढईमध्ये 1 ते 2 मिनिट छान अशा परतवून घेऊन त्या मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या. भिजतील एवढंच तूप त्यात घातलं होतं. 2 ते 3 तास भिजवून ठेवल्या होत्या. तर हे बघा, आपल्या मेथ्या मस्त अशा भिजलेल्या आहेत. यानंतर आपल्याला कुठे आणि कशा वापरायच्या आहेत हे मी तुम्हाला नंतर सांगते. त्यामुळे आपले लाडू अजिबात कडू होणार नाहीये. तर इथे मी 2 चमचे साजूक तूप कढईमध्ये घालून घेते. त्यानंतर इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. या प्रकारे खोबरं किसून घ्यायचे. हे नंतर मिक्सरला बारीकच होणार आहे, तर थोडंसं जाडसर असेल तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला गॅस स्लो ठेवून एकदम मंद आचेवरती हे खोबरं कुरकुरीत म्हणजेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी घालते 1 चमचा साजूक तूप. आता यात आपल्याला खारीक पावडर छानशी अशी मस्त भाजून घ्यायची. ही खारीक पावडर कोणत्याही किराणा दुकानांमध्ये अवेलेबल असते. जवळपास कुठेही तुम्हाला ही अशी बारीक केलेली खारीक पावडर मिळेल. आता खारीक पावडर 2 प्रकारच्या मिळतात, एक पांढरी आणि एक लालसर. तर शक्यतो लालसर मिळाली तर घ्या, कारण त्यामुळे आपल्या लाडूला चांगली अशी चव येते. तर हे बघा, आपली खारीक पावडर जी आहे ती मस्त अशी भाजून झालेली आहे. पहिली थोडीशी लाल होती, आता बघा जरा डार्क लाल झालेली आहे. तर ती पण मी साईडला काढून घेते. त्यानंतर परत इथे थोडंसं तूप घालून आपल्याला अळीव जी आहे ती मंद आचेवरती मस्त अशी तडतडेपर्यंत भाजून घ्यायची. आपल्याला अळीव जास्त भाजायची नाहीये, जास्त जर भाजली तर लाडू आपला कडू होऊ शकतो. त्याच्यामुळे अळीव आपल्याला एकदम तडतडेपर्यंत, एकदम तडतडायला लागली तर लगेच काढायची. हे बघा, आता अळीव जी आहे ती तडतडायला लागली आहे. तर आता आपण ही साईडला काढून घेऊयात. त्यानंतर सेम कढईत परत थोडंसं तूप घालून घ्यायचे आणि त्यात अळशी किंवा जवस 1 मिनिट मस्त भाजून घ्यायचे. अळशी भाजताना इथे थोडीशी काळजी घ्यायची आहे. अळशी जसजशी भाजली जाते तसतशी ती उडायला लागते. त्याच्याकरता इथे मी वरती झाकण ठेवले, जेणेकरून अळशी उडून आपल्या हातावर वगैरे येणार नाही आणि हाताला चटका लागणार नाही. तर अळशीसुद्धा आपल्याला 1 मिनिट छान अशी मस्त परतवून घ्यायची. त्यानंतर इथे मी भोपळ्याच्या बिया आणि चारोळी हे सुद्धा तुपामध्ये 1 मिनिट छान असं मस्त परतवून घेतले.
त्यानंतर गोडंबी घेतली, ती आपल्याला एक अर्धा मिनिटच भाजून घ्यायची आहे. गोडंबी म्हणजे बिब्बा म्हणून झाड असतं आणि बिब्बा भट्टी लावून भाजून मग आतली बी काढली जाते, त्यालाच गोडंबी म्हणतात. आणि ती बी म्हणजेच गोडंबी आधीच भाजलेली असते, त्यामुळे जास्त भाजायची गरज नसते. तर ही फक्त आपल्याला एक अर्धा मिनिटच परतवून घ्यायची आहे. आता आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. इथे मी घेतलेत बदाम, काजू आणि अक्रोड. हे पण मंद आचेवरती कलर चेंज होईपर्यंत छान असे मस्त परतून घ्यायचे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट आणि बियांचे प्रमाण जास्त पाहिजे असेल तर घेऊ शकता. परत इथे मी घेतलं आहे थोड्याशा तुपामध्ये मनुका. तर मनुका पण आपल्याला छान अशा मस्त फुलेपर्यंत आलटून पलटून मस्त असे भाजून घ्यायचे. जोपर्यंत मनुका फुलत नाही तोपर्यंत आपल्याला ते कंटिन्यू असे परतवत राहायचे. त्याचबरोबर एक अर्धा मिनिट खसखससुद्धा तडतडेपर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची. तर हे बघा, आपली खसखस पण मस्त अशी भाजून झाली, ती पण आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. आता इथे आपल्याला थोडंसं तूप घालून मखाणे भाजून घ्यायचे. मखाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण ते आतून सॉफ्ट असतात, आतलं जे मॉइश्चर असतं ते सगळं निघून गेलं पाहिजे, म्हणून त्याला थोडासा वेळ लागतो. तर ते कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एक 3 ते 4 मिनटं मस्त असे भाजून घ्यायचे. तर हे बघा, आपले मखाणे मस्त भाजून झालेले आहेत, ते पण आपण साईडला काढून घेऊयात. आता आपल्याला सेम कढईमध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. त्याकरता मी इथे 3 ते 4 चमचे तूप घालून घेते. तूप छान गरम झालं की त्यात आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक आपल्याला छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक जर फुलला नाही आणि तो कच्चा राहिला तर लाडू चिकट नाही तर कडू लागू शकतो. त्यामुळे डिंक छान फुलेपर्यंत मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे, अजिबात घाई करायची नाही आहे. तर हे बघा, आता मी डिंक तळून घेते. हे बघा, अशा प्रकारे डिंक आपला मस्त फुलला पाहिजे. आता आपला डिंक मस्त तळून झालेला आहे. त्यानंतर परत थोडंसं तूप घालून आपल्याला मंद आचेवर गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आपण चपातीला वापरतो ना तेच पीठ घेतलं आहे मी, नाहीतर गव्हाचं जाडसर रवाळ असं पीठ मिळतं ना ते सुद्धा घेतलं तरी चालेल. पण गव्हाचं रवाळ पीठ नसेल तर तुम्ही त्याऐवजी 3 चमचे रवासुद्धा घालू शकता. तूप घालून असं छान मस्त सुगंध दरवळेपर्यंत हे पीठ भाजून घ्यायचे. आता गव्हाचं पीठ भाजताना इथे आपण सर्वात पहिले जी मेथी पावडर भिजवलेली होती ना ती सुद्धा मी घालून घेतली आहे. ॲक्च्युली सॉरी, इथे मी भिजवलेली मेथी घालताना शॉर्ट घ्यायचं राहून गेलं आहे, त्यामुळे तुम्ही 1 मिनिट पीठ भाजून झालं की तेव्हा इथे भिजवलेली मेथी नक्की घाला. हे बघा, मेथी घातल्यामुळे आपल्या पिठाला केवढा छान असा मस्त कलर आला आहे आणि मेथी अशी भाजली ना की आपले लाडू जास्त कडवट होत नाही आणि हीच एक लाडू कडू न होण्याची खास टीप आहे. तर हे बघा, आता आपलं पीठ आणि मेथी जी आहे ती मस्त भाजून झालेली आहे, ती पण आता आपण एका साईडला काढून घेऊयात. आता आपले सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, तर आता ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही बारीक करायचे. तर सर्वात आधी इथे मी घेतलं आहे भाजलेलं खोबरं, त्याचबरोबर चारोळी, गोडंबी, अळशी, हळीम हे सर्व जिन्नस आपल्याला खोबऱ्याबरोबरच बारीक असे मस्त करून घ्यायचे.
तर हे बघा, आपलं मिश्रण जे आहे ते मस्त बारीक झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला भाजलेले ड्रायफ्रूट आणि तळलेला डिंक घ्यायचं आहे. डिंक आपल्याला अर्धाच घ्यायचा आहे. हे पण मिश्रण आपल्याला मस्त बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर हे पण मिश्रण आपण मस्त एका साईडला काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी घेतले भाजलेले मखाणे आणि मनुके, हे पण मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. हे बघा, आपल्या मखाण्यांची छान अशी मस्त पावडर झालेली आहे, ते पण साईडला काढून घेऊयात. आता आपला अर्धा तळलेला डिंक जो आहे तो मी असा एका वाटीच्या साहाय्याने मस्त क्रश करून घेते. थोडासा डिंक क्रश केला तर तो लाडूमध्ये खायला ना खूपच छान लागतो, त्यामुळे मी अर्धा डिंक क्रश करून घेते. जर तुम्हाला क्रश करायचा नसेल तर तुम्ही पूर्ण डिंक मिक्सरला लावला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर सर्व वेगवेगळे मिक्सरला बारीक करून घेतलेले जिन्नस जे आहे ते आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये असे मस्त एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी घालून घेते सुंठ पावडर, वेलची पावडर. एक वेळेस वेलची पावडर नसेल तरी चालेल, पण सुंठ पावडर नक्की घाला, त्यामुळे आपल्या लाडूला खूपच छान चव येते. त्याचबरोबर इथे मी घेतले जायफळ. आता जायफळची मी पावडर केली नाही आहे, जायफळ मी जेव्हा टाकायचे तेव्हाच ग्रेट करून घेतले, कारण जायफळचा सुवास लगेच निघून जातो, त्यामुळे मी जायफळ ताजं ताजंच ग्रेट करून घेतले. तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर सर्व जिन्नस आपल्याला हाताने छान असे एकजीव होईपर्यंत मस्त असे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही दोन्ही हाताने मिक्स केले तरीसुद्धा चालतील, पण सर्व जिन्नस प्रॉपर एकजीव झाले पाहिजे. आता सर्व जिन्नस मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचं. इथे मी गुळाचा पाक केलेला नाही आहे, कारण काय होतं बऱ्याच वेळा गुळाचा पाक बरोबर होत नाही, त्यामुळे आपले लाडू बरोबर वळत नाही. नाहीतर काय होतं, पाक बरोबर न झाल्यामुळे ते कडक तरी होतात. तर इथे मी पाक न करता गूळ घालून घेते. गूळ मी छान असा मस्त बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला मिश्रणावरती सर्व असा पसरवून घेऊन परत एकदा मिश्रणाबरोबर तो असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण थोड्या थोड्या बॅचमध्ये मिक्सरला रवाळ असं फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं ना, आपण जो वरून गूळ घातलेला आहे तो सर्व ठिकाणी एकजीव होतो आणि मिश्रणाला छान अशी मस्त बाइंडिंग येते. त्याचबरोबर लाडू वळायला अजिबात त्रास होत नाही, सहजच लाडू वळले जातात. म्हणून मी नेहमी हे मिश्रण जे आहे ते असंच मिक्सरला एकदा फिरवून घेते. हे बघा, आता आपलं लाडूचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे आणि केवढं मस्त ह्याचं बाइंडिंग पण लगेच हाताला लागतंय. मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवते. हे बघा, आपला लाडू केवढा मस्त असा सहजच वळला जातोय, त्याला कसलीही मेहनत लागत नाहीये की लाडू वळत नाहीये, सारखं बॅटरच खाली पडतंय असं काहीच होत नाहीये, सहजच आपले लाडू वळले जातात. आता मी इथे वरून डेकोरेशन करता भोपळ्याची बी आहे ती मस्त लावून घेते. तुम्ही इथे काहीही लावलं तरी चालेल, पण मी ते भोपळ्याची बी वरून अशी मस्त लावून घेते. हे बघा, आपला मस्त मेथीचा लाडू पाक न करता तयार झालेला आहे, केवढा मस्त असा.
आता मी बाकीचे लाडू जे आहेत ते पण सर्व असे मस्त वळून घेते. तर हे बघा, आपले 1 किलोच्या प्रमाणातले बिना पाकाचे त्याचबरोबर अजिबात कडू न लागणारे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. हे बघा, आपला लाडू आतून केवढा सॉफ्ट झालेला आहे आणि अजिबात मेहनत लागत नाही आहे त्याला तोडायला सुद्धा. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज स्वरूपाज किचनला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.